आत्ताच एक या ठिकाणी बिबट्या पकडला आहे. नेमकी तोच बिबट्या असू शकतो का काय, नेमकी त्या घटनास्थळी काय नेमकी कळते?
अ, ज्या ठिकाणी सकाळी हल्ला झालेला आहे त्याच ठिकाणी आपण अ, चार वाजता पिंजरा लावलेला होता, त्याच्यात भक्ष्य ठेवलेलं होतं. तर अ, त्याच ठिकाणी तो बिबट्या अ, जेरबंद झालेला आहे. तर अ, याबाबत आपण आत्ता स्पष्ट काही सांगू शकत नाही, परंतु परिस्थितीचा आणि अ, स्थ स्थळाचा विचार करता तो बिबट्या असण्याची शक्यता आहे. तरी या निमित्ताने आज अ, दहा पाच दोन हजार चोवीस रोजी अ, गाजरपट पिंपळवंडी या ठिकाणी नानीबाई कडाळे वय वर्ष पंचेचाळीस यांच्यावर बिबट्याने हल्ला केलेला आहे. तसंच याच अ, भा येथून तीन किलोमीटर दूरवर काळवाडी या ठिकाणी अ, एका मुलावर अ, प परवा दिवशी हल्ला केलेला आहे. त्या अगोदर अ, प्रियंका हुलवळे ह्या अ, सायंकाळी पा पाच वाजता आपल्या शेतामध्ये खुरपणी करत असतानाही अ, बिबट्याने या महिलेवर हल्ला केलेला आहे. तर एकंदरीत या ठिकाणी परिस्थिती बघता असं दिसून येत आहे की अ, बिबट हा अ, सकाळच्या वेळेस किंवा अ, सायंकाळी चार पाच नंतर अ, हल्ला करत आहे. तरी अ, मी या ठिकाणी पिंपळवंडी, अ, काळवाडी, अ, पिंपरी पेंढार आणि अ, सभोवतालच्या ज्या काही वाड्या आहेत यांना या ठिकाणी मी आवाहन करेल की लोकांनी बाहेर पडताना समूहाने बाहेर पडावं, आपला मोबाईल किंवा काही असं अ, चालू ठेवावं, जेणेकरून अ, अ, जो बिबट्या आहे अ, त्याला आपल्या अस्तित्वाची जाणीव होईल आणि तो त्या ठिकाणापासून दूर जाईल. अ, त्याचबरोबर अ, मी लोकांना आवाहन करतो की लहान मुलं आणि म्हातारे माणसं जे आहेत तर त्यांना तुम्ही शेतात अ, पाठवायचं टाळा, घराच्या बाहेर एकटं सोडू नका. अ, आज या ठिकाणी अ, आपल्या junnar वन विभागाची जवळजवळ अ, व- एकशे पंच्याहत्तर लोक या ठिकाणी गस्त घालत आहेत, फिरत आहेत. तरी अ, आम्ही या ठिकाणी जेवढे काही बिबटे आहेत या क्षेत्रामध्ये ते ट्रॅप करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच जर नरभक्षक बिबट्या झालेला असेल तर त्याचेसुद्धा अ, त्याला ठार मारण्याचे सुद्धा अ, जे आदेश आहेत ते आलेले आहेत. तरी या कालावधीत लोकांनी आपलं संरक्षण करण्याची गरज आहे. तरी स्वसंरक्षणाचे जेवढे काही उपाय आहेत अ, ते लोकांनी करावेत. कोणत्याही अफवांवर लोकांनी विश्वास ठेवू नये. काहीही जर अ, या, अ, म्हणजे बातमी आली तर ती वन विभागाशी अ, संपर्क करून ती कन्फर्म केल्यानंतरच त्यानुसार तुम्ही अ, तुमचं का हे करा, काम करा. आणि या निमित्ताने मी या क्षेत्रातील ज्या काही अ, गावं आणि वाड्या वस्त्या आहेत त्यांना या ठिकाणी सतर्क सतर्कतेचे आवाहन करतो.
नेमकी सतर्कता म्हणजे अ, मोबाईल चालू ठेवणे, कुठं आवाज कसला, कशासाठी कसे कसे नियम आहेत थोडेसे, का त्यांनी त्याची काळजी घेतली पाहिजे सर्वसामान्य शेतकऱ्यांनी?
तर सध्या जर आपण अ, हल्ल्याचा जर पॅटर्न बघितला तर सकाळी आठ वाजे आठ ते नऊच्या दरम्यान हल्ला होत आहे. या अगोदर बिबट जो होता तो सहा ते सात वाजेनंतर वा- बाहेर निघत नव्हता, परंतु हल्ल्याचा जो पिरियड आहे तो थोडासा त्यांनी अ, आठपर्यंत किंवा नऊपर्यंत आणि संध्याकाळच्या वेळेससुद्धा चार ते पाच नंतर अ, ब- गेलेला दिसून येत आहे. तर यानुसार मी लोकांना हेच आवाहन करेल की या वेळेत एकट्याने एक एकट्याने शेतात
म्हणजे समूहासमूहाने चार चार दोन दोन व्यक्तींनी मिळून.
हा एक समूहासमूहाने अ, थांबणं गरजेचं आहे. त्यानंतर शेतामध्ये जाताना सुद्धा अ, महिला ज्या आहेत किंवा अ, अ, लहान मुलं जे आहेत आणि वृद्ध लोक आहेत त्यांनी या वेळेमध्ये अ, जाण्याचं टाळावं. अ, आमचे तर प्रयत्न चालूच आहेत. जसे जसे बिबटे या क्षेत्रात आम्हाला दिसतील ते आम्ही पिंजरे लावून ट्रॅप करणार आहोत आणि सदर क्षेत्रात अ, लोकांना भयमुक्तता भयमुक्तपणे कसं जीवन जगता येईल याचा आम्ही सर्वस्वी प्रयत्न करणार आहोत.
Thank you.